सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुमच्यासाठी एक असा घरगुती उपाय घेऊन आलेली आहे की जो फ्रीजमध्ये ठेवल्यावर बर्फ बनतो, मात्र शरीरामध्ये गेल्यावर औषधाचं काम करतो. जर तुम्हाला सतत सर्दी खोकला होत असेल, तुमची इम्युनिटी कमी झाली आहे असं तुम्हाला वाटतंय, किंवा तुम्हाला खूप थकवा येतोय, किंवा केस सतत खूप गळताय, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण बनवणार आहे एक आयुर्वेदिक इम्युनिटी booster क्यूब्स. तर चला सुरुवात करूया. आजकाल वेळ खूप कमी आहे, रोज काढा करणं, चूर्ण करणं सगळ्यांनाच जमत नाही, म्हणून हा एकदाच करा आणि पंधरा दिवस वापरा. तर मग चला आपण बघूया की या आईस क्यूबसाठी काय काय पदार्थ वापरले जातात. मग या आईस क्यूब साठीचं लागणारं साहित्य, आवळा, सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात आहे आणि इम्युनिटीसाठी तर एकदम बेस्ट आहे. आवळ्याचे खूप सारे उपयोग आहेत. तसेच बघा, हे हळकुंड, हळकुंड सूज, वेदना, इन्फेक्शन कमी करतो. कडीपत्ता केस, पचन आणि साखर नियंत्रणासाठी उत्तम आहे. काळी मिरी शरीरातील ब्लॉकेज तोडते, त्यामुळे हार्टचे प्रॉब्लेम्स कमी होतात. त्याचप्रमाणे आलं सर्दी खोकल्यावर अगदी रामबाण उपाय. आणि लिंबू, लिंबू तर आपल्याला डिटॉक्स आणि फ्रेशनेससाठी एकदम उपयोगी आहे. हे सगळे पदार्थ आपल्या स्वयंपाकघरात सहज मिळतात. तर हे सगळे पदार्थ छान आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र टाकायचं आहे. या पद्धतीने छान कडीपत्ता, हळकुंड, अद्रक आणि छान काळी मिरी आणि छान मस्त असा लिंबू छान आपण पिळलेला आहे. आणि यात घालायचं थोडंसं पाणी. छान
आता मिक्सरला गर्र.
ही पेस्ट आईस ट्रे मध्ये ओता आणि फ्रीझर मध्ये सात ते आठ तास ठेवायचे आहे.
रेडी.
सकाळी उठल्यावर छान कोमट पाणी घ्या आणि त्यामध्ये छान एक आईस क्यूब सोडा. हे पाणी उपाशी पोटी घेतल्याने जास्त फायदा होतो. तसेच लहान मुलांना द्यायचं असेल तर अर्धा क्यूबच द्या. बघा, छान इम्युनिटी वाढते, सर्दी खोकला दूर होतं, पचन सुधारतं, छान केसांची ग्रोथ होते, त्वचेवर ग्लोविंग स्किन येतो. असे जबरदस्त फायदे फक्त एका क्यूबचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे गर्भवती महिला असल्यास किंवा गंभीर आजार असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. लक्षात ठेवा, हे जे उपाय आहेत ते नियमित औषधाला पर्याय नाही, पण शरीराला साथ देणारे नक्कीच आहेत.
तर हा छान आयुर्वेदिक उपाय जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर सेव्ह करा, शेअर करा तुमच्या कुटुंबियांना, नातेवाईकांना, त्यांची देखील इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी आणि त्वचा छान ग्लो होण्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि ऑफकोर्स जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब फॉर my channel अशाच बेस्ट हेल्दी व्हिडिओसाठी. तर भेटूया पुन्हा अशाच छान एक वेगळा आयुर्वेदिक उपाय घेऊन. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.